करतीये? अगं, ती कुळताची जिलाबी आहे बाळा.
आणखी नाही, मी करते.
कशी करती दाखव मला.
मी करते.
काय करतीये?
मी करते.
गुलाबजाम करतीये?
हा.
अगं, ती कुळताची जिलाबी आहे बा. आज आम्ही कुळताची जिलाबी केली. तिने आहे ना त्या आजीला उठून दिलं आणि मला करू दे म्हणती. हे बा, काय करू राहिली, काय कारभार चालू आहे तिचा वाला. काय करते बाळा?
चुप नाही ते मी बरी करते.
हा.
मला पाहिजे नाही.
माझी लक्ष्मी कुळताची जिलाबी करते. लाटा लाटा अजून.
आई.
हो.
आता काय नाही.
हा, लाटा दोन्ही हाताने. असं असं करा. हा, करा. अरे वा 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 वा. बस बस, हे नाही टाकायचं. तेच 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 करायचं.
नाही, जेवण पीठ.
बरं, हे पण टाकायचं का? हं, टाका. हा, लक्ष्मी कशी कुळताची जिलेबी करते. काय करते सोनू तू?
आई, मी गुलाबी करते.
गुलाबी?
मी गुलाबजाम करते.
गुलाबजाम करतीये?
हा.
दाखव, इकडं पाहून सांग मला. इकडं बघून सांग.
ये सगळं केलं मला ते मी.
कोणते गुलाबजाम केले दाखव.
ये मी सगळं.
हाय का, कशी गुलाबजाम चालू आहे ईद. आमची कुळताची जिलेबी वळायचं ना, तर तिने लगेच पणजी आजीला उठवून दिलं आणि मला करू दे म्हणे. पाहिलं का? आणि ती करू राहिली. सगळं पीठ पीठ नासवलंय. आता तुला मार खाणार आहे मार.
आई.
हो.
मला मला नाही खाता, भैयाला मला खायचा.
तुला नाही खायचा, भैयाला खायचंय मार.
हा.
तू एवढी हुशार झाली का?
हा.
सगळं पीठ पीठ करू राहिली तू.
नाही, मी करते. मी आई, मी माझे बरी करते.
उठ आता, उठ तिथून, बस झालं.
नाही, मी आता खोललं.
सगळं पीठ पीठ केलं बाळा तू.
नाही, बिकी नाही ना.
हा?
मी करते, करते.
कसं लाटायचं ते माहितीये का तुला? असं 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 लाटायचं राहतं. कसं लाटायचं?
किती किती आता मी
दाखव मला कसं लाटायचं मग.
आई, आता खोटं करते मी.
हा?
मी आता खोटं करते.
आजू करती? झालं का करून?
होते माझं.
होतंय?
हा.
कधी होणार आहे?
होते.
होतंय?
हा.
उठ तिथून, उठ.
होते.
हा?
अगं, होते.
इकडं बघ, इकडं बघ, मला बघून सांग, काय करती तू?
मी बोला करते तुला. माझ्या पेट्याला भूक लागली ना, मला करते.
पोळ्या करती तू?
हा, बायाला भूक लागली ना, मी बरी करते.
भैयाला पोळ्या करतीये?
हा.
तुझ्या भैयाला भूक लागली?
हा.
बरं बरं, कर मग हा.
हम तू पाच आहे.
हा, छान छान पोळ्या कर हं.
हा.
आणि चाल इकडे म्हण माझे व्हिडिओ.
हा.
इकडे बघ ना ए.
नाही केलं.
म्हण माझे व्हिडिओ
लाला.
तुम्हाला आवडत असल तर व्हिडिओला लाईक करा.
तुम्हाला अरे नाडला नाही केलं.
शेअर करा.
ते केलं.
इकडे बघ ना, शेअर करा.
ते केलं.
आणि सबस्क्राईब करा.
आणि चावडीने ते बी केलं.
कसं लाईक करायचं?
नाही, ते आता करते.
इकडे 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 हे बघ, याच्यात बघून सांग.
आता.
असं लाईक करा. आता बसा पसारा आवरीत बर का. आ बाबो, लय पीठ सांडवलं बाबा, आता लय पसारा आवरायची.